नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही रेशन कार्ड धारक असाल किंवा तुमचं नाव एखाद्या रेशन कार्डमध्ये असेल तर तुमच्यासाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची आहे, कारण 1 जानेवारी 2025 पासून काही रेशन कार्डमधील नावे ॲटोमॅटिक कट होणार आहेत किंवा काही रेशन कार्ड धारकांना धान्य मिळणार नाही. आता नेमकं कोणत्या व्यक्तींची नावं रेशन कार्डमधून ॲटोमॅटिक कट होणार आहेत किंवा कोणत्या रेशन कार्ड धारकांना धान्य येणं किंवा देणं हे बंद होणार आहे, आता हा नेमका बदल काय आहे याविषयी A to Z माहिती या व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुमच्या नावावरती एखादं रेशन कार्ड असेल किंवा तुमचं नाव एखाद्या रेशन कार्डमध्ये असेल तर तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची सूचना या ठिकाणी. जर समजा तुमच्या रेशन कार्डमधील एखाद्या व्यक्तीचं मृत्यू झाला असेल, मरण पावला असेल तर त्याचं नाव रेशन कार्डमधून त्वरित कट करून घ्या. आता एक सर्वात महत्त्वाचा विषय, एखाद्या कुटुंबातील एखादी व्यक्ती वारल्यानंतर किंवा त्यांचा मृत्यू झाल्यानंतर आपण ग्रामपंचायत असेल, नगरपालिका असेल, नगरपंचायत असेल किंवा महानगरपालिका, ज्या ठिकाणी तुम्ही राहत असाल त्या ठिकाणच्या कार्यालयातून तुम्ही मृत्यू दाखला घेता. आता हा मृत्यू दाखला ऑनलाईन पद्धतीने आता सर्व ठिकाणी सुरू झाला आहे. जन्म आणि मृत्यू दाखला हे ऑनलाईन पद्धतीने. आता तुमच्या मनामध्ये अशी शंका असेल का आमच्या ग्रामपंचायतमध्ये ऑफलाईन आहेत तर मग ते कसं काय, तर सर्वच ठिकाणी आता ऑनलाईन सुरू होणार आहेत. आज ना उद्या तुमच्याही ग्रामपंचायतमध्ये ह्या सर्व गोष्टी जन्म आणि मृत्यू हे ऑनलाईन पद्धतीने होणार आहेत. पण मित्रांनो, आपल्या घरातील एखादी व्यक्ती वारल्यानंतर आपण त्या कार्यालयातून मृत्यू दाखला आणतो, परंतु रेशन कार्डमधून नाव कमी करत नाही. का? तर रेशन कार्डतून आपल्याला धान्य मिळतं, त्यामुळे तो बेनिफिट आपला कट होतो, म्हणून तुम्ही काय करताय त्याच्यातून नाव कमी करत नाही. परंतु मित्रांनो, केंद्र सरकारच्या माध्यमातून राज्य सरकारला सूचना देण्यात आलेल्या आहेत की समजा एखाद्या व्यक्तीचा मृत्यू दाखला जनरेट झालाय परंतु त्याचं नाव जर रेशन कार्डमध्ये असेल तर त्या रेशनचं धान्य स्टॉप करण्यात यावं. आता जर समजा तुमच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती मरण पावलंय, त्याचा मृत्यू दाखला सुद्धा जनरेट झालाय आणि तुम्ही जर त्याच्याविषयी त्याच्याकडून त्याच्या नावाने जर धान्य घेत असाल तर या ठिकाणी खूप मोठा फ्रॉड आहे. आणि त्या ठिकाणी स्पष्टपणे असं सांगितलं आहे की तुमचं धान्य हे बंद करण्यात यावं किंवा स्टॉप करण्यात यावं. जोपर्यंत तुम्ही या सगळ्या गोष्टी क्लिअर करत नाही तोपर्यंत अशा रेशन कार्ड धारकांचं धान्य चालू करण्यात येऊ नये. हा महत्त्वाचा विषय 1 जानेवारी 2025 पासून सुरू होणार आहे. आणि त्यानंतर दुसरा एक महत्त्वाचा विषय असा, जर समजा तुमचा रेशन कार्ड आहे आणि त्या रेशन कार्डवरती सर्व कुटुंबातील व्यक्तींची नावं आहेत, लहान मुलं असेल किंवा सून असेल, सर्वांचंच आहे, परंतु ते ऑनलाईन दिसत नाही. आत्तापर्यंत ऑफलाईन पद्धतीने नावं जरी होती तरीसुद्धा तुम्हाला धान्य दिलं जात होतं किंवा आहे सुद्धा.
परंतु मित्रांनो, 1 जानेवारी 2025 नंतर जर समजा तुमची नावं जर ऑनलाईन दिसलीच नाही, तुमची eKYC जर झालेलीच नाही, तर तुमचं सुद्धा रेशन मिळणं हे बंद केलं जाणार आहे. त्यामुळे आपल्या रेशन कार्डमध्ये जर काही जेवढी काही मंडळी आहे किंवा जेवढी काही लोकं आहेत त्या सर्वांची तुम्ही eKYC करून घ्यायची आहे. आता eKYC करण्यासाठी तुम्हाला तुमच्या स्थानिक रेशन कार्डच्या दुकानामध्ये जायचं आहे, तुम्हाला इतरत्र कुठेही जाण्याची गरज नाही आहे. आता तुमच्या मनामध्ये असाही प्रश्न असेल की आम्ही जॉबसाठी किंवा कामानिमित्त दुसऱ्या ठिकाणी असतो, फक्त eKYCसाठी आम्ही आता घरी जायचं का? तर केंद्र सरकारने, राज्य सरकारने यासाठी एक स्पष्टपणे असं पत्रक काढून स्पष्टपणे सांगितलं आहे की तुम्ही ज्या ठिकाणी राहत आहे, म्हणजे कामानिमित्त असो, व्यवसायासाठी असो, तर त्या ठिकाणी एखादं दुकान असेल, रेशन कार्ड दुकान, तर त्याच ठिकाणी तुम्ही eKYC करू शकता. गावाकडे जायची गरज नाही, पण eKYC करून घ्या, हे अनिवार्य केलं आहे, त्यासाठी ही सुविधा उपलब्ध करून दिली आहे. पण जर समजा तुम्ही 1 जानेवारी 2025च्या अगोदर eKYC जर केली नाही तर ते रेशन कार्डसुद्धा बाद केलं जाणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला जे धान्य मिळतं ते सुद्धा तुम्हाला मिळणार नाही. अशा पद्धतीने दोन महत्त्वाचे अपडेट रेशन कार्ड संदर्भात 1 जानेवारी 2025 पासून भारतामध्ये चालू केलं जाणार आहे. त्यामुळे ज्या लोकांचं नाव कमी केलेलं नाही त्यांनी नाव कमी करून घ्यायचं आहे. ज्या लोकांची नावं आहेत परंतु त्यांची eKYC पूर्ण नाही त्यांनी eKYC करून घ्यायची आहे, अन्यथा तुम्हाला ज्या अडचणी येतील त्याला तुम्हाला सामोरे जावे लागणार आहेत. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी घडू नये यासाठी आजच ह्या सगळ्या गोष्टी करून घ्यायच्या आहेत. मित्रांनो, अतिशय महत्त्वाची आणि इम्पॉर्टंट माहिती या ठिकाणी समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. मित्रांनो, ही व्हिडिओ आणि ही माहिती महाराष्ट्रातील सर्व नागरिकांपर्यंत, सर्व रेशन कार्ड धारकांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.